Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी संतोष रामचंद्र जगताप, उपाध्यक्ष सास सासवड शहर काँग्रेस. आपल्या हवेलीत पुरंदर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुरंदरला एका उंचीवर नेण्याचं काम ज्यांनी केलं असे पुरंदरचे स आमदार संजयजी जगताप यांचा पंधरा जानेवारीला वाढदिवस. सर्वांचे लाडके नेते, सर्वांच्या पुरंदर हवेलीचा विकास हेच एक ध्येय मानून सतत कायम रात्रंदिवस तालुक्यासाठी झटत असतात असे लोकप्रिय असे आपले सर. अनेक प्रश्न पुरंदरचे हवेलीचे विधानभवनामध्ये आपल्या कळकळीने जे मांडत असतात ते आपले संजयजी जगताप सर. सर्वांच्या सर्व समावेश समावेशक असे लोकप्रिय नेत्यास आमच्या सासवड शहर काँग्रेसच्या वतीने तसेच संतोष जगताप मित्रवर मित्रपरिवार यांच्या वतीने मी वाढदिवसाच्या हार्दिक अशा खूप खूप शुभेच्छा देतो.